नमस्कार मंडळी, कधी कधी तुम्हाला सुद्धा असं वाटतं का की आपण 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे झालो आहोत आणि आत्ताच आपल्याला आजारपण सुरू झालेलं आहे? सकाळी उठल्यावर आपल्या शरीराला जडपणा जाणवतो, आपल्या पायामध्ये ऊर्जा नाहीये, आपण पोट सेल आणि खूप जड आहे आणि आपल्या मनाला असं वाटतं की कोणीतरी बॅटरी काढली आहे. असं होतं का? तुमच्या आजूबाजूला कोणीतरी याबद्दल तक्रार करताना नक्की तुम्हाला तक्रार करताना आढळेल. शरीर पूर्वीसारखं राहिलं नाही, दर आठवड्याला काहीतरी नवीन समस्या येते किंवा आता औषध हे जीवन आहे. पण हे घडणं खरंच आवश्यक आहे का? नाही. विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, फक्त सकाळचे 4 नियम, हो फक्त 4 सवयी तुमच्या आयुष्यात असा बदल आणू शकतात की एखादी महागडी औषधी देखील आणू शकणार नाही. आणि मनोरंजक गोष्ट म्हणजे सवयी सोप्या आणि नैसर्गिक आहेत आणि तुम्हाला त्या सवयी लावण्यासाठी एक रुपयाही खर्च करावा लागणार नाही. हे 4 नियम किंवा 4 सवयी जाणून घेण्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर फॉलो नक्की करा. त्यासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती पूर्ण नक्की मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी की खूप कमी लोकांना माहिती आहे आणि जर तुम्हाला माहिती असेल तरीसुद्धा खूप कमी लोक स्वीकारतात. पण ज्यांनी त्या गोष्टी स्वीकारल्या त्यांच्यासाठी 60 वर्षाचे वय हा फक्त आकडा बनला आहे. चला तर मग आपण आपले जीवन पुन्हा निरोगी, मजबूत आणि हास्यपूर्ण बनवण्यासाठी हा प्रवास सुरू करूया. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सर्वांनी स्वीकारलेलं सर्वात मोठं खोटं, वय वाढतं तर आजार नक्की येतील. ही गोष्टी अर्धी खरी आहे आणि अर्धी खोटी आहे. सत्य तर हे आहे की वयानुसार शरीराची ताकद कमी होऊ शकते, पण खोटं हे आहे की ते दुरुस्त करता येत नाही. आता लक्षात द्या, सकाळी उठताच तुम्ही प्रथम काय करता? तुम्ही तुमचा मोबाईल उचलता आणि व्हॉट्सअप उघडता की चहाच्या व्यासोबत तुम्ही स्वयंपाकघरात धावता? बघा, जर हो तर मला माफ करा, तुम्ही सकाळची सर्वात मोठी चूक करत आहात. सकाळी उठताच तुम्हाला पाळायला पहिला नियम जो आहे म्हणजे रिकाम्या पोटी काहीही न खाता आणि इतर कोणत्याही गोष्टीची काळजी न करता कोमट पाणी पिणं. आता तुम्ही असा विचार करत असाल की ही खूप जुनी गोष्ट आहे, प्रत्येकजण म्हणतो की याचा काही फरक पडत नाही. ही सर्वात मोठी मिथक आहे. जेव्हा तुम्ही ते फक्त एक काम करता तेव्हा फरक पडत नाही, पण जर तुम्ही ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येत नियम बनवला तर फरक हा इतका होईल की आरशात आणि रक्ताच्या अहवालात सुद्धा दिसेल. सकाळी लवकर उठण्याने, उठून कोमट पाणी पिल्याने काय होतं?
सर्वप्रथम तुमचं पोट हे स्वच्छ होतं. तुमच्या आतडे रात्रभर तुमच्या शरीरात घाण स्वच्छ करतात आणि सकाळी कोमट पाणी पिताच सर्व घाण बाहेर येते. यामुळे बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपत्ता आणि विषारी पदार्थ यासारख्या समस्या कमी होऊन पोट स्वच्छ म्हणजे मन सुद्धा स्वच्छ होतं आणि मन स्वच्छ म्हणजे ऊर्जा आणि उत्साह. दुसरं म्हणजे कोमट पाणी रक्तभिसरण गतिमान करतं. यामुळे तुमच्या पायामध्ये मुंग्या येणे, सुन्नता असणं किंवा अशक्तपणा या सर्व समस्या दूर होतात. आणि ज्यांना असं वाटतं की थंड पाणी पिल्याने शरीर थंड होतं, तर ते अत्यंत चुकीचं आहे. थंड पाणी तुमच्या स्नायूंना आकुंचन पावतं आणि वृद्धांसाठी त्याचा थेट सांधेदुखी आणि स्नायूंच्या सुजेवर परिणाम होतो. आता कोमट पाणी पितानाही लोक जी एक छोटी चूक करतात ती म्हणजे त्यात लिंबू, मध किंवा मीठ मग इतर काहीही घालणं. जर तुमचा उद्देश फक्त शरीराला डिटॉक्स करणं किंवा पोट आणि पायांची ताकद परत आणणं असेल तर सकाळी पहिला ग्लास पाणी हे कोणत्याही भेसळीशिवाय साधं कोमट पाणी असावं. आता तुम्हाला वाटेल की ही सवय आहे जी महाग नाही, वेळ घालत नाही, शरीरावर कोणताही दुष्परिणाम होत नाही आणि तरीही बहुतेक लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. का? कारण त्यांचा परिणाम हळूहळू होतो, पण त्यांचा परिणाम होतो हे मात्र नक्की. आणि हा परिणाम एके दिवशी असा रंग आणतो की लोक विचारतात की तुम्ही खरोखरच 60 वर्षाच्या वयाच्या वर आहेत का? आता एक छोटीशी विनंती, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तोही आत्तापर्यंत आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहत आहात. आपलं कुटुंब किती पसरलं आहे हे जाणून घेणं नक्कीच मला आवडेल. आता तुम्हाला कळेल की सकाळी उठताच पाणी पिणं का महत्त्वाचं आहे. पण हा फक्त एक नियम होता शरीर निरोगी आणि पाय मजबूत ठेवण्याचा. इतर 3 नियम तितकेच महत्त्वाचे आणि उपयुक्त आहेत. आता तुम्हाला पहिला नियम समजला आहे, पुढची जी गोष्ट आहे ते देखील तुम्हाला तितकीच प्रभावी आणि सोपी वाटेल. आता तुम्हाला कळलं आहे की सकाळी एक ग्लास कोमट पाणी तुमच्या शरीरासाठी अमृतासारखं आहे. चला आता दुसऱ्या नियमाकडे जाऊया, जो शरीराला केवळ निरोगीच नाही तर मजबूत, सक्रिय देखील बनवतो. हा नियम म्हणजे सकाळी झोपेतून उठण्यापूर्वी शरीराला ताण द्यावा, म्हणजे हलके ताणून घ्यावे. आता खूप लोक म्हणतील ते कसे? आता तुम्ही म्हणाल की सकाळी उठताच डोळेही उघडले नाहीत आणि ताणून कसं घ्यावे? मग बघा, तुम्हाला हे करायचं आहे. डोळे उघडण्यापूर्वी शरीराला जाग होऊ द्यायचं आहे. बरेच वृद्ध लोक सकाळी उठतात, बेडवरून सरळ उठतात, न पाठ सरळ असते ना मान तयार असणे आणि न त्यांना पाय जमिनीवर स्पर्श करावा वाटत नसतो. यांचा थेट परिणाम त्यांचा ताणेवर होतो, गुडघ्यांमध्ये कडकपणा आणि दिवसभर थकवा यावर होतो. आता विचार करा, जर तुमची गाडी रात्रभर थंड पडून राहिली आणि तुम्ही अचानक सुरू केली तर काय होईल? इंजिनना धक्का बसेल, आवाजही येऊ शकतो. शरीराचं सुद्धा तसंच होतं. म्हणून उठण्यापूर्वी बेडवर हात आणि पाय ताणून घ्या, बोटे वाकवा, घोटे फिरवा, दीर्घ श्वास घ्या. ही प्रक्रिया तुमच्या शरीराला कोणताही धक्का न लावता चालू करण्यासाठी काम करते. आता काही लोक म्हणतात की आपण सकाळी लवकर देवाचं नाव घेतलं पाहिजे, व्यायाम वगैरे नंतर येतो. हे खरं आहे, देवाचं स्मरण करणं म्हणजे महत्त्वाचंच. पण जेव्हा शरीर यामध्ये वेदना होता तेव्हा पाय सुन्न होतात किंवा झोप चांगली नसते तेव्हा ध्यान हे टिकत नाही. म्हणून शरीराची तयारी करा आणि नंतर मन देवाकडे केंद्रित करा. हा योग्य व्यायाम आहे आणि योग्य क्रमसुद्धा आहे. बघा, आता आपण तिसऱ्या नियमाकडे वळूया. तो नियम म्हणजे पायांची ताकद वाढवण्यासाठी सूर्यप्रकाशामध्ये 5 मिनिटं चालणं. अनेक वृद्धांचा गैरसमज असा आहे की सूर्यप्रकाशामुळे डोकेदुखी, उष्णता, त्वचेमध्ये जळजळ होते. हे खरं आहे, पण ते अपूर्ण ज्ञान आहे. सत्य गोष्ट तर ही आहे की सकाळी सौम्य सूर्यप्रकाश, विशेषतः सकाळी 7 ते 9च्या दरम्यान तुमच्या शरीराला व्हिटॅमिन डी प्रदान करतो आणि हे पोषक तत्व तुमचं हाड, गुडघे आणि स्नायू मजबूत करतात. तुमचे विचार तुम्ही विचार करत आहात की आजकाल बहुतेक लोक घरीच राहतात, पडदे ओढले जातात आणि सूर्यप्रकाश पाहण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. पण सूर्यप्रकाशाशिवाय व्हिटॅमिन डीची कमतरता असते आणि त्याचा पहिला परिणाम म्हणजे पायांवर चालताना थकवा येणे, पायांच्या पायऱ्या चढताना भीती आणि बराच वेळ उभे राहून सुद्धा गुडघे हार मानणे. आता तुम्ही म्हणत असाल की आपण सप्लिमेंट घेतो, गोळ्या घेतो. सप्लिमेंट फक्त एक आधार आहे, पण नैसर्गिक सूर्यप्रकाशातून मिळणारे व्हिटॅमिन डी शरीराला थेट सुरक्षितपणे आणि खोलवर मिळतं. आणि चालणं का आवश्यक आहे? कारण जेव्हा तुम्ही तुमचे पाय चालण्यासाठी वापरता तेव्हा शरीरामध्ये रक्तभिसरण वाढतं. हे रक्तभिसरण पायांना ऊर्जा प्रदान करतं, विशेषतः वृद्धांसाठी ज्यांना रात्री त्यांच्या पायामध्ये मुंग्या येणं, जळजळ होणं किंवा कडकपणा जाणवतो, त्यांच्यासाठी मॉर्निंग वॉक औषधीपेक्षा कमी नाही. येथे आणखीन एक मिथ आहे, ते म्हणजे वृद्धांनी जास्त चालू नये, त्यांच्या गुडघ्यावर परिणाम होतो. हे पूर्णपणे चुकीचं नाही, पण अपूर्ण आहे. जर चालताना खूप जास्त चालत असेल, जलद किंवा चुकीची बूट घातली असेल तर ते नुकसान करते. पण 5 ते 10 मिनिटं हलकं चालणं, तेही जमिनीवरील अनवाणी पायानं किंवा घाई न करता चप्पल घालून, यामुळे शरीराला आराम मिळतो, सांध्यांना तेल मिळतं आणि पायांना पुन्हा ताकद मिळते. म्हणून मी नेहमी म्हणतो, चालणं थांबवू नका, फक्त काळजीपूर्वक चाला. आणि जेव्हा तुम्ही सकाळी सूर्याच्या किरणामध्ये हलके चालता तेव्हा तुमचे मन, आत्मा शुद्ध पोषण मिळतं. आणि तिन्ही नियमांचा विचार करा. सकाळी नक्की उठल्यानंतर कोमट पाणी पिणं, अंतर्नावरील हातपाय ताणणं आणि उन्हाळ्यामध्ये 5 मिनिटं चालणं उन्हामध्ये, हे सर्व सोपे, स्वस्त आणि प्रभावी उपाय आहेत. पण तरीही लोक महागड्या औषधांकडे अवलंबून राहतात का? कारण आपल्या शरीराला समजून घेणं थांबवलं आहे आणि फक्त ट्रेंडनुसार सवयी विसरायला लागलो आहोत. पण आता पुन्हा शरीराचं ऐकण्याची वेळ आली आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत या गोष्टी काळजीपूर्वक ऐकल्या असतील तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला स्वतःला बदलायचे आहे. आणि मी तुम्हाला वचन देतो की जर तुम्ही या 7 सवयी किंवा या सवयी जर 7 दिवस सतत पाळल्या तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फक्त आणि फक्त एकच गोष्ट जाणवेल की तुमचे शरीर आता निरोगी राहायला सुरुवात करेल. तर आनंददायी बनवू शकाल तुम्ही तुमचं जीवन. नक्कीच तुम्ही हा नक्की नियम पाळाल. तुम्हाला तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी हे खूप नियम महत्त्वाचे आहेत. आणि जर निरोगी आणि स्वावलंबी जीवनसुद्धा जगायचं आहे ना, तर विचार बदला आणि आत्ता सुरू करा. आता आपण चौथ्या नियमाबद्दल बोलूया. जो चौथा नियम आहे तो तर अजूनच भारी आहे. बघा, जो तुमची सकाळ अंगी उत्साही आणि निरोगी बनवते तो म्हणजे नियम श्वास घेण्याचा सराव म्हणजे प्राणायाम. आता बरे लोक असे म्हणतील की आम्ही दररोज मंदिरामध्ये जातो, आपण देवाचे नाव घेतो आणि मग प्राणायाम करायचं, पण काय गरज आहे? तर बघा, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आशासुद्धा आहेच. आणि जेव्हा श्वास स्वतः व्यवस्थित चालत नाही तेव्हा मन देखील अस्वस्थ चालू शकतं. म्हणजे श्वास समजून घेणं, त्याचा आदर करणं आणि त्याचा योग्य वापर करणं. उठताच फक्त 5 मिनिटे मोकळ्या वातावरणामध्ये बसून मंद, लांब आणि खोल श्वास घेणं ही सुरुवात ती किती फायद्याची असते तुम्हाला कल्पनाही येणार नाही. आपल्या शरीराचा प्रत्येक भाग, प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशी फक्त ऑक्सिजनवर टिकून राहते. पण जेव्हा श्वास वरच्या दिशेला जातो, म्हणजे फक्त छातीपर्यंत, तेव्हा ऑक्सिजनची पातळी कमी होते. यामुळे थकवा, चक्कर येणे, अस्वस्थपणा, बद्धकोष्ठ आणि अगदी हृदयरोग देखील होऊ शकतात. आता कल्पना करा की जर तुम्ही तुमची सकाळ फक्त 5 ते 10 मिनिटे प्राणायाम केला तर तुमचे फुफ्फुसे मजबूत होतील, पण पायामध्ये रक्तभिसरण वाढेल, शरीरात सांधेदुखी कमी होईल आणि मनही शांत राहील. येथे एक गैरसमज देखील आहे, तेही तुमचा दूर होऊ शकतो. तो म्हणजे प्राणायाम फक्त योगी करतात किंवा वृद्धांसाठी नाही. हा सर्वात मोठा बदल आहे. हे चूक तुम्ही करू नका. एकाग्रतेने सुरुवात करावी. त्याचे फायदे आश्चर्यकारक आहेत. शरीराला ऊर्जा वाढवते, झोप खोलवर येते, पचनसुद्धा आणि स्वास्थ्यसुद्धा दोन्ही चांगलं राहतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.